Start.
One two start. ह्या बघा, हे आणलं ना गॅजेट बिस्किट, ह्या ह्या आणले ना दुसरा.
ते कुठलं बिस्किट आहे?
या या ओरिओ.
हम्म? गुड्डी आहे ना?
गुड्डी.
ते पण तू काय खातो?
तांदूळ.
तांदूळ खाऊ नसतील बाळा. तांदूळ खाऊ नको म्हण ना जरा.
तांदूळ नको खाऊ.
तू नको खाऊ.
मी कुठं खातो? तू नको खाऊ.
पिलू, काय चाललं मग?
काय? काय नाही.
घरी नेला भेटा तुम्ही? कुणी वेळ तुला?
ग्रँडपा ग्रॅनी.
हा का?
चुकून चुकून केले.
द्यायचं नसतंय. हा का? घेऊन नसतं, मी आहे ना.
मग तर कोणीच नाही आता माझ्या मला म्हातारा गहू उचलले का गडव असं क्रीन उचलले मग टाकली फेकून असा.
हम्म. हा का?
हा याच आहे मम्मी रूम.
हम्म. हा.
असं ग्रँडपा आहे ना.
हम्म.
I C you.
हं?
अरे किती काय ते आता
हा बरं. हा, तुम्ही कुठं गेला आज?
आ म्हटला.
कोण कोण?
चिकू, हे पप्पा, मम्मी, चिकू, म्या.
हा का?
सगळा.
काय काय केलं चिकू दादा?
हं?
काय चाललं तुमचं? अभ्यास कुठपर्यंत आलाय?
हं.
अभ्यास ट्युशन ट्युशन पासून घरापर्यंत येतोय.
तांदूळ खात नाहीस तू?
आणि खाली अभ्यास पुन्हा खालीच खेळतोय.
पेपर किती झाले तुझे? ट्वेंटी आहेत का? म्हातारापर्यंत ट्वेंटी ठेवायचं आता.
हं.
हम्म. तुला जरा ना आता झपके आले, बाकी काय नाही. काय नाही तुझं?
हम्म.
जरा मार आलाय जरा पेपर.
हिला हिला
अभ्यास करीत नाही ते.
हे अभ्यास मी करतो अभ्यास.
तू करतो ना? काय काय करतो अभ्यास?
वन करतो, टू करतो, थ्री करतो, फोर करतो, फाईव्ह करतो, सिक्स करतो, सेवन करतो, एट एट करतो, नाईन करतो, टेन करतो.
वा, मग तर तुम्ही लय हुशार झालात.
मग
कसं काय बरं?
झोप झाली.
असंच.
अं, झोपलाय का तुम्ही आज? झोपला होता का? झोप नाही ना आली?
नाही, हातून नाही टाकली मम्मीने.
हातरून नाही टाकलं ना? मम्मीला जरा काय फटके आले, बाकी काय नाही.
मग हातून टाक.
झोप
ग्रँड ना घरी तुमच्या का घरी येतं ना.
हम्म. दादू कसं करतो हात?
हा.
दादा हात कसं करतो?
या असं केलं ना नुसता मला तो बघ ग्रँडपा I C you
हा.
हम्म.
ग्रँडपा असा आणि ग्रॅनी
पप्पा, तुला माहिती का मी कोण कोण केली?
आणि आणि मी कुल्लू कॉफी पिलो, दादा आणलं कुल्लू कॉफी आणि नाक करते आवाज लागते.
कोल्ड कॉफी प्या, सगळं प्या तुम्ही, तुमचं काय मजा आहे रे. हम्म.
आईस्क्रीम देऊ खायला?
आणि काय ना आणि आणि क आणि हे आहे ना आहे
जेवताना.
हम्म.
माझा चिक्कू आहे, चिक्कू चिक्कू दादा आहे ना.
हा. हम्म.
आता पाणी पाण्याची बॉटल घेतलो आणि तिकडे ग्रँड आहे ना आणि तो मम्मीला घाबरला असा असं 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 होत.
हम्म. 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 असं असं पळाला तू?
हा.
हा.
असं असं होत मम्मी पिलू चिकू पप्पा मम्मी पिलू.
हम्म. असं घरी पळत होता तू. आणि त्यानं काय, ह्यानं काय केलं?
हिला घाबरले नाही.
हे घाबरलं नाही? कोण घाबरलं होतं?
हम्म, या.
तू नाही घाबरला?
मी तर इथं थांबतो.
थांबतो होता होय. आणि जेवण कर करायचे का आता?
हा, इथं इथं जेवायचे.
मम्मीला विचार जेवण झालं का?
मम्मी जेवायला बनणार नाही पप्पाला.
कोणी आणलं?
बनले बघ.
काय काय बनवलं विचार.
अं, डाळ, अं, चपाती आणि भाकरी आणि क- दूध भात
हम्म. हम्म. हम्म.
आणि क
पाऊस आला
नाही मम्मी.
का टाकी भरली?
नाही नाही मम्मी.
पाऊस काय चालू?
चालतं, जरा पाऊस आला.
बा नाही का?
हा, पाऊस आला बा. आता चला, व्हिडिओ बंद करू. बाय म्हणा, चला आता.
बाय.